Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी बोलणार आहे टीनेजर्ससाठी. टीन एज म्हणजे काय? 13 to 19, 13, 14, 15, 16, 19 ह्याला आपण म्हणतो Teenagers. हे टीन एजमध्ये काय काय प्रॉब्लेम्स असतात? नो डाऊट आपण पण एकेकाळी Teenagers होतो, त्यामुळे हे आपण सगळं बघितले. त्यामुळे आजचे टीनेजर्सांचे काही प्रॉब्लेम वेगळे असतील, आपल्याकडे ते नव्हते, त्याच्याबद्दलही आज आपण बोलूया. आता हे टीन एज हे वय आहे का नाही, हे वय म्हणजे खूप नाजूक असते हो. म्हटलं की ती फार मोठी पण नाही आहेत मुलं, आणि तसं बघायला गेलं की लहान पण नाही आहेत. आणि त्यामुळे त्यांना काय वाटते, कित्येक वेळा बघा तुम्ही काही सांगितलं तरी त्यांना पटत नाही आहे. त्यांना आपले मित्रमैत्रिणी सांगतात हेच बरोबर आहे असं वाटते. त्यामुळे हे वयात त्यांना काय वाटते किंवा काय चुकतात ते, त्यांचं कुठे चुकत असलं की आपल्याला नक्की सांगायला पाहिजे, का म्हणजे आपली ड्युटी आहे ती. आपली मुलं उद्या व्यवस्थित व्हावी, चांगलं व्हावं, हे आपले सर्वांचं स्वप्न आहे. एवढेच काय, समाजाला पण ते चांगले निघावे हीच समाजाची पण गरज आहे. आजकाल आपण बघितलं की पहिलं तुम्हाला काय जाणवेल बघा, मी बोलायच्या आधी तुम्ही बोलून दाखवाल नक्की. सेलफोन, फोनचं वेड तर मुलांना असं झाले, त्यांना कोणाशी बोलायला नको, काही नको, हातात एक फोन असला की झालं. एवढंच काय, आईवडिलांनी फोन घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या करणारी मुलं पण आपण पेपरला वाचतो, ऐकतोय. त्यामुळे हे वयात त्यांचं ठराविक वेळेला त्यांना फोन आपण द्यायला पाहिजे. आणि एवढंच नव्हे, ते फोनवर काय बघतात ह्याच्याकडे पण आई वडील म्हणून आपलं लक्ष पाहिजे. आणि ह्या वयात आपल्या मुलांना चांगले हॅबिट्स लागायला पाहिजे. आणि हॅबिट्समध्ये काय होते माहिती आहे का, त्यांच्यावर कोण जास्त प्रभाव पाडते? त्यांचे मित्रमंडळी. त्यांचे मित्र काही करत असले की ते लगेच म्हणतात, हो माझे मित्र हे करतो बघ, मलाही असं पाहिजे. इवन काही खरेदी करताना त्याच्याकडे अमुक आहे, मला पण पाहिजे, किंवा तो ट्रिपला जाणार आहे, मी पण जाणार आहे. त्यामुळे त्यांचं ऑब्झर्वेशन माहीत आहे का, हे मित्रांकडे जास्त असते.
त्यामुळे आई वडील म्हणून आपलं लक्ष पाहिजे, आपले मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत आणि ते काय करतात, कसे आहेत. त्यामुळे ते मित्रमैत्रिणींशी आपण पण संवाद साधायला पाहिजे. त्यांचे आई वडिलांशी पण आपण जरा कनेक्टेड राहायला पाहिजे. नाही ते काय असते, ह्याच वयात मुलं स्मोकिंग, ड्रिंकिंग ह्याचे आहारी जातात. त्याच्याशिवाय नको तर स्क्रीनवर बघणं. त्यामुळे आपल्याला मित्रांशी आणि मित्रमैत्रिणी, मित्र म्हणजे दोन्ही आलं ते, आणि त्यांचे आईवडिलांशी आपण कॉन्टॅक्टमध्ये राहायला पाहिजे. आणि ते काय करतात, ओके, एका दिवस उशीर झाला त्याला यायला, काय कोणाचा वाढदिवस होता, काय होतं, हे सगळं आपलं खूप खूप लक्ष पाहिजे. हे टीनेज का म्हणजे त्यांना कळत नाही ह्या वयात, म्हणून सोशल मीडियावर ते वेळ घालवतात, ते ते काय बघतात हे आपल्याला लक्ष पाहिजे. आणि ह्या वेळी हे वय असं आहे त्यांना का नाही टीनेज लव म्हणजे फिजिकल लव पण असेल, ह्याचे पण ती आहारी जाऊ शकतात. त्यामुळे हे पण आपण त्यांना समजवून सांगायला पाहिजे, मुलींनाही मुलांनाही. हां, आणि आपण काय करायला पाहिजे, मुलांनाही बिझी ठेवायला पाहिजे. एस्पेशली मुलं हे बघत असली तर मी मुलांना सांगते, तुम्ही तुम्ही बिझी राहावा. आणि तुम्हाला कोणाचं आकर्षण वाटलं तरी का नाही, हे नुसतं हे काही खरं नाही आहे. उद्या तुम्ही योग्य नाही बनलात, तुम्ही मिळवू शकला नाही, ते काय होईल, तुमचं पार्टनर तुम्हाला सोडून दुसऱ्या योग्य ते व्यक्तीकडे जाईल. त्यामुळे हे तुम्ही लक्ष ठेवा. आता तुमची ड्युटी काय आहे? आपलं ड्युटी आहे अभ्यास करणं. त्यामुळे अभ्यास करा. अभ्यासाबरोबर आपल्याला काही काही स्किल्स डेव्हलप करायचे आहेत. कम्प्युटर स्किल्स असतील, इंग्लिश स्पीकिंग स्किल्स असतील, त्या स्किल्स पण डेव्हलप करा. आणि त्याच्याशिवाय आपल्याला स्ट्रेस कसं मॅनेज करायचं हे पण जरासं जाणवून घ्या. स्ट्रेस येतो, ह्या वयातही मुलांना स्ट्रेस येतो, नाही म्हणत नाही मी. अभ्यासाचा असेल किंवा होमवर्क झाला नसेल किंवा परीक्षा आली म्हणताना असेल, स्ट्रेस येत असेल. हे स्ट्रेस पण आपण कसं मॅनेज करायचं हे शिकून घ्या. परीक्षेचा स्ट्रेस म्हणजे तणाव आपण कसं कमी करू शकतो? आपण व्यवस्थितपणे अभ्यास केला, आपली परीक्षेची तयारी व्यवस्थित झाली असली की आपल्याला कुठला तणाव येत नाही. त्यामुळे एस्पेशली यंगस्टर्सांना, टीनेजर्सांना मी सांगते, तुम्ही तुमचं लाईफ छान मॅनेज करायला शिका, बिझी ठेवा, म्हणजे तुम्ही बिलकुल वेळ तुमचा नको तिथे जाणार नाही. आणि be rough and tough. Rough and tough राहायचं तर आपण काय करायला पाहिजे? आहार, विहार, विचार परत सेम. आहार आपला व्यवस्थित राहायला पाहिजे. म्हणजे अगेन अँड अगेन मी सांगते, घरात आईनं बनवलेलं खायचं. कधीतरी एखाद दिवस बाहेरचं ठीक आहे, पण रोज रोज बाहेरचं खायचं बरोबर आहे का? नाही. त्यामुळे जंक फूड, कोल्ड्रिंक्स, अमुक तमुक सगळं कमी करा आणि घरात बनवलेलं छान अन्न, व्हेजिटेबल्स, फ्रेश फ्रूट्स हे सगळं खावा. विचार छान करा. हां, आणि विहार म्हणजे इथे मी म्हणते कंपनी, तुमचे मित्रमंडळी पण चांगले ठेवा. नाही ते तुमचे मित्र काय करतात तर तुम्ही पण करत जाणार. मित्र सगळे ड्रिंक्स करणारे असले की 8-10 दिवसांना तुम्ही पण तर चालू करणार, त्यामुळे तर पण लक्षात ठेवा. आणि हे सगळं करताना पालकांशी तुम्ही आपले मित्रांसारखे वागत जावा, पालक पण आपले मुलांशी मैत्रीनं वागत जातील. आपण ओपनली गप्पा मारल्या पेरेंट्स आणि मुलांनी, काय होते, मुलं पण सगळं काही सांगतात, त्यामुळे आपल्यालाही कळते ते काय बोलतात, काय करतात, काय सांगतात हे सगळं. त्यामुळे मैत्रीचं नातं ठेवा. आणि एस्पेशली मुलांना सांगते मी, कित्येक वेळेला तुम्हाला ह्या वयात वाटते आई वडील म्हणजे माझे शत्रू आहेत, हां, मला अमुक आवडते आणि आई बाबा देत नाहीत, ते माझे शत्रू आहेत असं वाटते तुम्हाला, पण मी सांगते तुम्हाला, ते तुमचे शत्रू नाही आहेत. तुमचे चांगलेसाठी जे काही ते सांगतात तर तुमचे चांगलेसाठी सांगतात. आई आपला घास तुमचे तोंडात भरवत असेल, काही एवढंसं असलं की ओके, माझ्या मुलाला हे आवडते, मुलीला हे आवडते म्हणून ती ठेवत असेल, ती खाणार नाही. वडिलांच्या अंगावरचं बन्यान कुठे भोकं पडलेला बन्यान असेल, त्याच्या चप्पल 100-200च्या असतील, पण तुम्हाला महागडेतला महाग सगळं घेऊन देतात. त्यामुळे हे टीन एज आपलं आहे, हे खूप खूप काय महत्त्वाचं आहे. आत्ता तुम्ही व्यवस्थित हे दिवस घालवलेत का नाही, काय होणार उद्या पुढचं येणारं आयुष्य तुमचं, पुढची 40-50 वर्ष खूप सुखाची जाणार, खूप आनंदाची जाणार. त्यामुळे Teenagers व्यवस्थित व्यायाम करा, अभ्यास करा, व्यवस्थित खावा प्यावा आणि आनंदी राहावा. अच्छा, have a good day.